नमस्कार मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. कर्माचा दाता आणि न्यायकर्ता शनिदेव हा सर्वात संथ गतीचा ग्रह मानला जातो. याबरोबर शनी हा महत्त्वाचा ग्रह मानला जातो. हा ग्रह व्यक्तीचा आदर, संपत्ती, आरोग्य, प्रगती, व्यवसाय, नातेसंबंध इत्यादीवर प्रभाव टाकतो. एवढेच नाही तर शनी हा एकमेव ग्रह आहे ज्याला सती आणि ध्येयाचा अधिकार देण्यात आला आहे. अशा परिस्थितीत शनीच्या राशी बदलाचा प्रभाव प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात अधिक दिसून येतो. शनी वेळोवेळी आपली राशी बदलतो, तसेच नक्षत्र बदलतो. यावेळी पूर्वा भाद्रपदाच्या प्रथम स्थानात शनी स्थित आहे. 20 मे रोजी सकाळी 8:07 शनी पूर्व भाद्रपदाच्या द्वितीय स्थानात प्रवेश करेल. यासह हा टप्पा म्हणजेच टप्पा 20 ऑगस्टपर्यंत राहणार आहे. शनी या स्थानी असल्यामुळे काही राशींच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतो. तर चला आपण जाणून घेऊया की त्या राशी कोणत्या आहे, कोणत्या राशींच्या लोकांना याचा विशेष लाभ आणि फायदा होणार आहे. तर पहा, मेष रास ज्या लोकांची आहे यांना काय फायदा होणार आहे हे आपण जाणून घेऊया. पूर्व भाद्रपद नक्षत्रात शनीच्या प्रवेशामुळे ज्या लोकांची रास मेष आहे अशा लोकांना परिणाम मिळू शकतो. अशा परिस्थितीत या राशींच्या लोकांच्या उत्पन्नात झपाट्याने वाढ होईल. तुम्ही जो काही व्यवसाय करता आणि त्या व्यवसायातून तुम्हाला जे उत्पादन मिळतं त्यात झपाट्याने वाढ होणार आहे. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. प्रलंबित पैसे परत मिळतील. यांच्या मदतीने तुम्ही भविष्यासाठी पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. कुटुंबासह चांगला वेळ घालवाल.
याचसह समाजात मान सन्मान मिळेल. तुमच्या बुद्धिमत्ताच्या जोरावर तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. नोकरदार लोक त्यांच्या कामाच्या ठिकाणी चांगला वेळ घालवू शकतात. याच सरकारी नोकऱ्यांची तयारी करणाऱ्या लोकांना प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणेही फायदेशीर ठरू शकते. एकंदरीत पूर्व भाद्रपदाच्या दुसऱ्या टप्प्यात जाणारा शनी या राशींच्या लोकांसाठी प्रत्येक क्षेत्रात फायदेशीर ठरू शकतो. आता आपण जाणून घेऊया कन्या राशीविषयी. ज्या लोकांची रास कन्या आहे त्यांना काय फायदा होणार आहे? पूर्व भाद्रपद नक्षत्राच्या दुसऱ्या चरणात शनीचे गोचर या राशींच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. शनीची चाल बदलल्यामुळे या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नोकरी व्यवसायात लाभ होण्याची आशा आहे. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. यामुळे तुम्हाला बोनस आणि पगारवाढीसह मोठ्या जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात. व्यवसायात भरपूर फायदा होताना दिसत आहे. व्यवसायात बराच काळ मंदी होती, आता त्यात थोडी वाढ होणार आहे. अशा प्रकारे व्यवसायातील नुकसानीपासून मुक्ती मिळू शकते. करिअरच्या क्षेत्रातही फायदा होईल. मुलाखतीची तयारी करणाऱ्यांनाही यश मिळू शकते. कुटुंबात सुखशांती नांदेल. अनेक दिवसापासून सुरू असलेल्या समस्या आता संपल्या आहेत. यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या दूर होणार आहेत. या समस्यापासून सुटका मिळू शकते. आता जाणून घेऊया धनुरास. या राशींच्या लोकांवरही शनिदेवाची विशेष कृपा असेल. प्रदीर्घ प्रलंबित काम पूर्ण करण्याबरोबर तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. कुटुंबाबरोबर आनंदात वेळ घालवाल. त्यामुळे बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतात. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी थोडासा बदल दिसून येईल. त्यांनाही याचा फायदा होणार आहे. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांनाही अनेक संधी मिळू शकतात. याच तुम्हाला व्यवसायात मोठा यशासह आर्थिक लाभही मिळू शकतो.
जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर या कालावधीत ते करणे फायदेशीर ठरू शकते. लव्ह लाईफ चांगली राहील. यासह मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.